नमस्कार. आणि जागतिक वन दिनाच्या आपण सर्वजण वन आणि पर्यावरणाशी निगडीत असल्यामुळे सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी खरं तर DADA PATIL MAHAVIDYALAYAचे अतिशय क्रियाशील प्राचार्य आणि त्यांचा सर्व कर्मचारी व वृंद, विशेषतः पर्यावरण विभाग यांनी लीड घेतलं, पुढाकार घेतला आणि सामाजिक वनीकरण वनक्षेत्र म्हणजे शासनानंही याच्यात भाग घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं सामाजिक संघटना आणि आपण सर्वजण एकत्रितपणे हा एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहोत. खरं तर आपल्या मानव जीवनासाठी पर्यावरणीय महत्त्व आणि पर्यावरणाचा एक महत्त्वाचा घटक म्हणजे वन, वनक्षेत्र, आणि यावर निर्णय घेतला युनायटेड नेशनने की जगामध्ये एकवीस मार्च हा दिवस जागतिक वन दिन म्हणून साजरा करायचा. आणि तो का साजरा करायचा यामधलं थोडंसं त्याचं महत्त्व आत्ताच सरांनी या ठिकाणी सांगितलं. आपण खूप दूर जाऊ नको, आपला आपण सर्वजण सुज्ञ आहोत, आपणा सर्वांना वृक्षांचं महत्त्व माहिती आहे, वनांचं महत्त्व माहिती आहे, पण दैनंदिन जीवनात आपण आपला यामध्ये रोल काय? आज एकवीस मार्च हा वनदिन साजरा करताना यामधला आपला रोल काय? तर जागतिक स्थितीमध्ये जर पाहिलं, आपणा सर्वांचा समज असतो, अरे ती जागा पडीत आहे, ती जंगल आहे, तिथे काय विकास नाही, म्हणजे वन हे विकासाच्या विरुद्ध आहे असा एक आपला सर्वांचा समज आहे. तो दूर करण्यासाठी मी सांगतो की जगामधले जेवढे प्रगत देश आहेत, प्रगत देशांचं वनक्षेत्र पर्सेंटेज जे आहे, फॉरेस्ट पर्सेंटेज, हे जर पाहिलं उतरत्या क्रमानं तर सर्वात प्रगत देशाकडून अप्रगत देशाकडे, विकसित देशाकडून अविकसित देशाकडे येत आहे की ज्यांचा जो सर्वोच्च आहे, अमेरिका असेल, जपान असेल, जर्मनी असेल, यांचं वनक्षेत्र वनक्षेत्राचं पर्सेंटेज हे आपल्यापेक्षा, भारतापेक्षा, पाकिस्तानपेक्षा कितीतरी जास्त आहे. म्हणजे आपला जो समज आहे की फॉरेस्टमुळं विकास होत नाही, त्यामध्ये हे लक्षात येईल आपल्याला की फॉरेस्ट जर समृद्ध असेल, वनक्षेत्र तर जर जास्त असेल तर तो देश प्रगत देश असेल. कारण आपण म्हणतो की कृषीची जननी, आम्ही म्हणतो की कृषीची जननी हे वन आहे. वन नसेल तर कृषी म्हणजे शेती नसेल. आपण पहा की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, मग आपल्याला वनांची आवश्यकता आहे किंवा नाही?
तर ते वनामध्ये पण एक दोन गैरसमज असतात. सध्या आपण पाहतो की आपल्या जे शासनाची जमीन असते किंवा भूभाग आहे त्यामध्ये वनक्षेत्र, that lands belongs to forest department, त्याला कायद्याचं बंधन आहे, त्याला कायदा लागू होतो, त्याला आपण वनक्षेत्र म्हणतो. आणि बाकीची ज्या जमिनी आहेत त्या वनेतर जमिनी आहेत. जर झाडोरा असला तरी आपण त्याला म्हणतो अरे इथं चांगलं जंगल झालंय, परंतु कायद्याच्या दृष्टीनं ते वन नसतं. परंतु आपण आपण आता जगामध्ये पाहतोय किंवा आपल्या देशामध्ये राज्यामध्ये की कुठलाही विकास हा ज्या ठिकाणी विकास होणार त्या ठिकाणी वन हे भकास होणार हे ठरलेलं आहे. आणि मी विकासाच्या विरुद्ध नाही, विकास हा झाला पाहिजे, परंतु तो पर्यावरण पूरक असला पाहिजे. यासाठी आपणा सर्वांची किंवा जनतेचे आपल्याला एक जागृती करणं आवश्यक आहे, जनजागृती करणं आवश्यक आहे. आणि अशा जनजागृतीचं करणं हे जगभर करणं यासाठी हा जागतिक वन दिन साजरा केलेला आहे. वनामध्ये बऱ्याच आपल्या वनाबाबतच्या आपल्या कल्पना खूप चुकीच्या असतात. आता थोडक्यात सांगायचं म्हणलं तर माझे मित्र आहेत आपले पर्यावरण प्रेमी, खूप पर्यावरण प्रेमी आहेत आणि आपणा सर्वांना पण हे माहिती आवश्यक असणं आवश्यक आहे. आणि हा दिवसच मुळात त्यासाठी केलेला आहे. ज्यावेळेस आपण कर्जतवरून श्रीगोंद्याला जातो, श्रीगोंद्यावरून जामखेडला जातो, त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी आपला रस्ता अडवलेला आहे. आणि अगदी मी सुद्धा तोंडामध्ये शिव्या येण्याची स्टेज येते की हा रस्ता कोणामुळे अडवला गेला आहे, हे सर्वश्रुत आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंट होऊ देत नाही, वनामुळं जंगल खात्याने अरे इथं तर झाडं पण नाहीत, इथं तर दगड आहेत, यांनी का रस्ता अडवला? आणि सर्वसाधारण महाराष्ट्रामध्येच काय भारतामध्ये सुद्धा एक सर्वसाधारण समज आहे की वन विभाग हे विकासाच्या आड येतं आणि हे सगळे विकासाचे काम विशेषतः जनतेला दिसणारे जे दृश्य आहेत ते रस्ते हे वन विभागाने अडवलेले असतात. आणि ही धारणा आपल्या अगदी केंद्रीय परिवहन मंत्री, दळणवळण मंत्री त्यांची सुद्धा आहे, ते सुद्धा जाहीर सभेमध्ये वन विभागाला शिव्या देतात. परंतु मित्र, हे काम वनांचं महत्व अधोरेखित जागतिक स्तरावर झालेलं आहे. मानवी जीवनाचा तो एक अविभाज्य घटक आहे आणि ते वन वाचवण्यासाठी तत्कालीन प्रधानमंत्री स्वर्गीय इंदिराजी गांधी यांनी एकोणीसशे ऐंशी साली फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट, म्हणजे बा आपला वन संवर्धन अधिनियम एकोणीसशे ऐंशी हा काढला तो याच्यासाठी कुठल्याही कामासाठी, विकास कामासाठी आपल्याला वन जर लागत असेल, वन जमीन जर लागत असेल तर त्याला केंद्र शासनाची परवानगी घेतल्याशिवाय ते करता येणार नाही. आणि मग आपल्याला माहिती आहे, कुठलीही परवानगी लागत असेल, आधार कार्ड जरी काढायचं असलं तरी चार पाच पेपर्स आपल्याला ते लावावं लागतात. आणि साधी गोष्ट आहे, त्यासाठीची पूर्तता इतर विभागांकडून वेळेवर होत नाही, म्हणून त्या प्रस्तावाला मंजुरी मिळत नाही आणि ते काम अर्धवट राहतं, पडून राहतं. एक कुठलाही आपला प्रोजेक्ट असेल शासनाचा, कारण हे शासनाचेच अंग असतात, पी डब्ल्यू डी असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, इरिगेशन विभाग असेल, जलसंधारण विभाग असेल, कुठल्याही डिपार्टमेंटला जर कुठला प्रोजेक्ट करायचा असेल तर आपण पहिल्यांदा काय विचार करतो, यामध्ये काही विस्थापन होणार आहे. मग आपला प्रथम प्राधान्य असतं, कुठलाही रोड जायचा, प्रोजेक्ट करायचा, इंडस्ट्री करायची, एक प्राधान्य काय असतं, घरं गेली नाही पाहिजे, गाव गेलं नाही पाहिजे. नंतर पुढचं असतं बागायती शेती गेली नाही पाहिजे, त्या पुढं असतं शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या नाही पाहिजे, त्या पुढं असतं की लोकांच्या पडीत जमिनी पण गेल्या नाही पाहिजे, भरपाई द्यावं लागेल. आणि मग सर्वात सोपं जे टार्गेट असतं ते असतं फॉरेस्ट. त्यामधून जाऊ द्या, मग डोंगरातून जाऊ द्या, आडबाजूने जाऊ द्या, आणि मग डोंगरामध्ये आणि आडबाजूला काय असतं, फॉरेस्ट असतं, तिथं वन जमीन असते. आणि मग असं जर वन श्रिंकेज होत जाईल, हे जर वन कमी होत जाईल तर मग आपल्याला जगण्यासाठी जे लागतंय ते पर्यावरणाबाबत आपण सर्वजण सुज्ञ आहात. तर वन जर नष्ट झालं तर मानवी अस्तित्व नष्ट होणार आहे. साधी उदाहरणं द्यायची झाली, अगदी आता आपण पाहतो की समृद्धी मार्ग झाला, आता आपला शक्तीपीठ मार्ग होणार आहे, बरोबर आहे, ऐकण्यात असेल बऱ्याच जणांचे. शक्तीपीठ मार्गाला विरोध होतोय, माहिती आहे कोणाचा होतोय? शेतकऱ्यांचा होतोय. तर तो शेतकऱ्यांचा विरोध ठीक आहे, बरोबर व्हायला होणार आहे, परंतु फॉरेस्टचा विरोध आणि त्या फॉरेस्टमध्ये असलेले वन्यजीव, प्राणी, पक्षी यांनी आंदोलन केलेलं पाहिलंय का? पाहिलंय का कोणी? आणि मग त्यांची बाजू मांडणारा कोणी आहे का नाही? त्यांची बाजू मांडणारा हा कायदा आहे की फॉरेस्ट तुम्हाला कुठेही लागलं की फॉरेस्ट घेता येणार नाही, फॉरेस्ट तोडता येणार नाही. आणि म्हणून त्या शक्तीपीठ मार्गामध्ये पहा साडेचार हजार एकर शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे, परंतु त्याचबरोबर फॉरेस्टची जमीन किती जाणार आहे अजून डिक्लेअरच नाही. कधीही पहा कुठलाही प्रोजेक्ट करायचा असेल तर अशा जागा शोधल्या जातात की त्या ठिकाणी विरोध होणार नाही, आणि विरोध न होणारं ठिकाण म्हणजे फॉरेस्ट असतं, वन जमीन असते, आणि त्या वन जमिनीवर नक्की हे प्रोजेक्ट जातात. आणि त्या वनामध्ये आपण आता सर्वजण गेले साडेचार वर्ष, आज आपला श्रमदानाचा सोळाशे बत्तीसावा दिवस आहे. आपण लावलेल्या झाडावर सुद्धा आज आम्ही साडेचार वर्षात लावलेल्या झाडावर सुद्धा मधमाशांचे पोळ तयार व्हायला लागलेत, कितीतरी पक्ष्यांचे घरटे व्हायला लागलेत, पक्ष्यांचे अंडे व्हायला लागलेत. आणि त्या वनामध्ये किती आपण म्हणलं हे खुरटं जंगल आहे, काटेरी जंगल आहे, काही झुडपं आहेत, पण त्यामध्ये जैवविविधता दडलेली असते, त्यावर कितीतरी जीवजंतू अवलंबलेले असतात, त्यांची घरं नष्ट होणार असतात, त्यांचं अस्तित्व नष्ट होणार असतं, मग त्यांची बाजू मांडणारा कोण आहे? म्हणून हे फॉरेस्ट वाचवलं पाहिजे, त्यासाठी तो कायदा आहे. आणि आपला सर्वांना वाटतं, आणि त्या कायद्यात काय आहे, आपण जसं एखादं गाव विस्फाती विस्थापित करतो, त्यांचे आपण घरं बांधून देतो, त्यांना पर्यायी जमीन देतो. वन विभाग पण तेच करत असतं की गेलेली जी जमीन आहे वनाची त्या कायद्यामध्ये आहे, त्याच्या बदल्यात आम्हाला जमीन द्या. तिथं जे झाडं तोडले जातात, गेलेले असतात, त्या झाडाच्या बदल्यात झाडं लावायला जागा द्या, त्या झाडांना लागवडीसाठी संगोपनासाठी लागलेला लागणारा खर्च द्या, आणि त्या पर्यायी त्या यामध्ये वन्य प्राण्यांचं पशूंचं जे नुकसान होणार असतं त्याची भरपाई द्या. हे जरी शासनाचे दोन अंग असले तरी शासनाच्या एका डिपार्टमेंटला ते पैसे घेऊन वन विभागाला द्यावे लागतात. आणि यामध्ये तुम्हाला रस्ता बांधायचा असेल, पाण्याची टाकी बांधायची असेल तर त्याला पटकन पैसे मिळतात, पण या ऍक्टिव्हिटीला पैसे मिळत नाही. म्हणून आपले असे प्रोजेक्ट, असे ब्रांच टू वन विभाग, खरं वनक्षेत्र आणि त्याच्या बाहेरच्या जर जंगलाची घनता वाढवायची असेल ते काम आपण सर्वजण करतोय की जी जमीन वन विभागाची नाही त्या जमिनीवर वनक्षेत्र किंवा वनाची घनता, झाडांची घनता वाढवण्याचं काम आपण करतोय. आपण त्या वनाशी निगडीत आहोत म्हणून आपण करतोय. आणि हे करत असताना मग माझे काय ड्युटीज आहेत, एक जागृत नागरिक म्हणून माझी काय कर्तव्य आहेत का? हा जागतिक वन दिन साजरा करताना आम्ही काही करू शकतो. आपल्याला या ठिकाणी पहा, जवळच आपण दोन्ही बाजू पाहतो. नगर अहिल्यानगरला गेल्यानंतर आपलं एक मिलिटरीचा कॅम्प आहे, बरोबर आहे. तर त्या मिलिटरीच्या कॅम्पमध्ये सर्व चोह बाजूने कंपाऊंड, भिंत, सुरक्षा सगळं आहे. आणि जवळपास इथं रेहेकुरी अभयारण्य आहे. रेहेकुरी अभयारण्याचा दर्जा जर आपण पाहिला, त्याचा कायदेशीर जर दर्जा पाहिला, जवळपास तिथं ट्रेसपास म्हणजे आत प्रवेश करणं हा सुद्धा गुन्हा आहे. आत म्हणजे तिकडे भिंतीच्या गेटच्या आत नाही, इथं जे जे अभयारण्याचं क्षेत्र आहे त्या अभयारण्याच्या क्षेत्रामध्ये पाय ठेवणं सुद्धा गुन्हा आहे. Even trespass is an offence, तिथं तो गुन्हा आहे. परंतु आपल्या त्या मिलिटरीच्या क्षेत्राशी याची तुलना करा, म्हणजे तितकंच यावर बंधनं आहेत कायदेशीररित्या, तेवढेच नियम कडक आहेत. इथं आपले जनावरं गुरं सगळं चारून तोडून सगळं मोकळं होतोय, कारण हा आपला ग्रामीण भाग आहे आणि आपण त्यावर तितका खर्च करत नाही. कारण वन विभागाचा भाग आपल्याला राष्ट्रीय वननीतीनुसार आपल्या देशामध्ये तेहतीस टक्के भूभाग तेहतीस टक्के भूभाग हा वनाच्छादित असला पाहिजे, म्हणजे वनाचं आच्छादन असलं पाहिजे त्याच्यावर. परंतु आज परिस्थिती अशी आहे, आपण पाहतो आपला शेजारचा जो जिल्हा आहे धाराशिव, तिथे पॉईंट टू पर्सेंट,
कार्यक्रम.
आपला अहिल्यानगर जिल्हा आहे तिथं बारा नऊ ते दहा टक्के जंगल आहे आणि आपल्याला पाहिजे वननीतीनुसार तेहतीस टक्के जंगल. मग त्यावर उपाय काय आहे? त्यावर उपाय हेच आहे की वनक्षेत्रावर चित्रघनता वाढवली पाहिजे, आहे ते वनक्षेत्र वाचवलं पाहिजे. नुसती जमीन वाचवणं हाच मोठी आता कसरत झालेली आहे. वन विभागाची जमीन वाचव, जंगल तर सोडाच, जंगल म्हणजे झाडं, पण त्या वन विभागाची जंगल जमीनच वाचवणं मुश्किल झालेलं आहे. तर जंगलाची पुढचा भाग म्हणून आपण वनक्षेत्राबाहेर जो तेहतीस टक्के तिथं होत नाही पूर्ण आपल्याला, म्हणून आपण वनक्षेत्राबाहेर वृक्षारोपण करून आजचे जे आपले प्रयत्न चालू आहेत, वनक्षेत्राबाहेर सुद्धा वृक्षारोपण करून झाडं लावून त्यांना जगवण्याचं काम करतोय. म्हणजे एक अर्थानं आपण जागतिक पर्यावरणाला हातभार लावतोय, तसंच वन विभागाला हातभार लावतोय. जोपर्यंत आपण वनक्षेत्राबाहेर जास्त संसाधनं तयार करत नाही, जोपर्यंत आपण वनक्षेत्राबाहेर प्राण्यांच्या किंवा स्थानिक जनतेच्या गरजा भागवत नाही, सुदैवानं आता पहा जळण्यासाठी वापरणारं लाकूड खूप कमी झालंय, परंतु मानवाची जी भूक आहे ती जमिनीची भूक आहे, ते अतिक्रमण कमी करणं आहे, त्या वनांना लागणाऱ्या आगी कमी करणं ते आपण करू शकतो एक जागरिक जागरूक नागरिक म्हणून. की वन विभागाला लागणाऱ्या, ते काय वन विभागाचं काम नाही फक्त की त्यांनी खाकी युनिफॉर्म घातला, त्यांनी त्यांना पगार मिळतोय, बरोबर आहे, त्यांच्या ड्युटीज आहेतच त्या, परंतु एक जागरूक नागरिक म्हणून आपले काय कर्तव्य आहेत त्यामध्ये आपण उघड्या डोळ्याने पाहत असतो. आपलेच कुणीतरी बांधव वनाला आग लावत असतात आणि आपण तिथून पास होत असतो. पेटलेलं जंगल हे सर्वजण पाहत असतात, त्याच्यामध्ये हजारो लाखो करोडो म्हणजे बायोटिक जे फॅक्टर्स आहेत किंवा जे जीवजंतू आहेत त्याचा त्यामध्ये नाश होत असतो, पक्ष्यांच्या अंड्यांचा नाश होतो, प्राण्यांचे पिल्लं मारतात. हे सगळं आपण उघड्या डोळ्याने पाहत असतो आणि हे होऊ नये आणि त्यामध्ये आपला काहीतरी सहभाग असावा हे वन वाचवण्यासाठी, कारण वन वाचलं तरच आपण वाचणार आहे. म्हणून आपण या वनासाठी काहीतरी प्रयत्न करणे, त्याबाबतची जागृती करणे, यासाठीचा हा जागतिक वन दिनाचा आटापिटा जागतिक स्तरावर केला जातो. आपण या ठिकाणी सर्वजण जमलो, अतिशय या क्षेत्रामधले माहितगार लोक आहोत. आपण सगळं गुगल वगैरे सर्च करतो, कोणत्या देशाचं जंगल किती आहे आपण सर्वांनी पाहावं आणि त्यानुसार ठरवावं की खरी प्रगती हे वनामुळे होते की वन नसल्यावर होते, हे आपण शोधावं. आणि या आपण या ठिकाणी आलात, माननीय प्राचार्य सरांनी हा कार्यक्रम आयोजनासाठी पुढाकार घेतला. सामाजिक वनीकरण विभाग आणि माझे सर्व मित्र, सर्व सामाजिक संघटना आणि सर्व प्राध्यापक वृंद, विद्यार्थी यांनी यामध्ये सहभाग घेतला. यासाठी मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली, आपण ऐकून घेतलं, यासाठी सर्वांना धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो.